विश्वशांतीदाता धम्म बलवीर तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना प्रथमतः अभिवादन. आज प्रतिवर्षाप्रमाणे आदरणीय उत्तम भैया खंदारे यांच्या माध्यमातून तथागत मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी नामविस्तार दिन सोहळा साजरा करण्यात येत असतो. तेव्हा या तेविसाव्या वर्षी आज हा इथं सोहळा साजरा होत आहे. त्यानिमित्तानं मंचावर उपस्थित पूजनीय भंते पयावशजी यांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित त्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय संतोष एकलारे, तसेच प्रमुख वक्ते औरंगाबादहून आलेले जे के नारायणे सर, तसेच आंबेडकरी चळवळीतील मराठवाड्याचं खंबीर नेतृत्व ज्यांनी दलित पॅंथरच्या माध्यमातून नामांतर लढ्यामध्ये आपलं आयुष्य अर्पण केलं असे आमचे आदर्श मार्गदाता प्रकाशदादा कांबळे, तसेच या पूर्णा नगरीचे नगरा माजी नगराध्यक्ष उत्तमरावजी कदमदादा, तसेच माजी नगराध्यक्ष प्राचार्य प्राचार्य मोहनरावजी मोरे मोरे सर, सेलू नगराध्यक्षपदी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय मिलिंदजी सावंत सर, तसेच वसमतून आलेले आंबेडकरी चळवळीचे खंबीर नेतृत्व राजकुमारजी हेंगडे सर, या कार्यक्रमास उपस्थित सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, तसेच या पूर्णा नगरीचे उपनगराध्यक्ष आदरणीय मुकेशजी भोळे व सर्व बौद्ध उपासक उपासिका बांधवांनो, पहिल्यांदा हा योग आलेला आहे. मला कधी कुणी कार्यक्रमाचा अध्यक्ष केलं नाही, <laughs> मला जिल्हा अध्यक्ष केलं, प्रदेशचं सचिव केलं, परंतु मला जिल्हा कार्यक्रमाचा अध्यक्ष कोणी केलं नाही. तर त्याबद्दल मी आदरणीय मी म्हणजे ज्यावेळेस नामांतरचा लढा चालू होता, प्रकाश दादा कांबळे आम्ही रेल्वे क्वार्टरमध्ये असायचो तेव्हा दादांचं खूप मोठा संघर्ष असायचा, परंतु त्यावेळेस आपल्याला कळत नव्हतं. आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या काळामध्ये मी डी एस फोर या माध्यमातून आमची दुसरीकडे सायकल चालायची आणि हा लढा म्हणजे आम्हाला नंतर नंतर कळायला लागला. परंतु आदरणीय उत्तम भैया खंदारे यांच्या माध्यमातून तेवीस वर्षापासून हा जो कार्यक्रम सातत्याने ठेवतात आणि ज्या ज्या नामांतर लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपली आहुती दिली त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या वारसांना इथं आणून त्यांना त्यांचा सन्मान सत्कार करतात, तेव्हा आम्हाला कळतं की हे सुद्धा नामांतर लढ्यामध्ये त्यांचं सुद्धा योगदान आहे. असंच आज या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय जे के नारायण साहेबांचं जे योगदान होतं आज ह्या कार्यक्रम ठेवल्याबद्दल त्यांचं बी सुद्धा आम्हाला योगदान आहे असं आम्हाला आज जाणवलेलं आहे किंवा इतिहास कळालेला आहे. बांधवांनो, संविधान धोक्यामध्ये आहे, संविधान धोक्यामध्ये आहे. आता जागृत होण्याची गरज आहे. एक लढा होता नामांतराचा, त्यांनी लढला, बरोबर नामांतर तिथं मिळून घेतलं, पण आज आम्हाला संसदेची लढाई लढायची गरज आहे, संविधानाची संविधानाचा सन्मान करण्याची गरज आहे. म्हणून आम्हाला तरुण पिढींनी, महिला मंडळांनी, सर्वांनी एका झेंड्याखाली एका नेत्याच्या मागे राहून संसदेमध्ये आमचा कसा झेंडा फडकल यासाठी संघर्ष करण्याची गरज आहे. या ठिकाणी मला माझा सन्मान वगैरे सत्कार केला त्याबद्दल मी माझे माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या समर्थकांच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो व इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.